नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वंचित भागातून विकास कामे करणार, गरजू वंचितांना प्रवाहात आणणार, मयुरी आठवले यांचे आश्वासन. जेजुरीच्या पूर्व भागातून प्रभाग क्रमांक 10 अ मधून असलेल्या वंचित दुर्लक्षित अशा विविध भागातून प्रस्थापितांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करत महिला समस्या भेडसावत असल्याचे सांगत या ठिकाणी असणाऱ्या वंचित गरजूंना प्रवाहात आणणार असल्याची माहिती अपक्ष उमेदवार मयुरीताई प्रीतम आठवले यांनी दिली.
मेरे बारे में पता चला ना, लड़का गया.
विशेषतः लक्ष्मीनगर, अण्णाभाऊ साठे, दत्तनगर, त्याचबरोबर गडशाळी परिसर, या परिसरात कचरा, रस्ते, आरोग्य या समस्या दिसून येतात. म्हणूनच येथील मतदार आपल्या हक्काचे नेतृत्व म्हणून मयुरी यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे सांगतात. त्यांच्याशी राजकारणाचा कुठलाही त्यांचा लवलेश नसताना समाजाला काहीतरी द्यायचं ह्या हेतून त्या आज या स्लम एरियामधून काम करतात. विशेषतः या भागात नेतृत्वच नसल्यामुळं या भागातल्यांनी मयुरीताई यांच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मयुरीताई, मला सांगा, तुम्ही या राजकीय रिंगणात कसे उतरला?
मी राजकीय रिंगणात उतरले कारण मी 15 वर्ष झालं राहते इथं. का मी इथल्या बऱ्याच बऱ्याच समस्या मी बघत आली आहे. भरपूर मी शाळेत सोडायला जाते पोरांना. साठेनगरमध्ये पण भरपूर समस्या आहेत. पाणी रस्त्यावर आहे, बंदिस्त गटार नाही आहेत, लहान मुलांच्या खूप समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत, वृद्धांच्या समस्या आहेत, त्यांना चालताना पण त्रास होतो. आणि हे भरपूर लोक येतात, उमेदवार येतात, मतं मागतात, आम्ही हे करू ते करू ते करू असं बोलतात, पण ते काय झालेलं नाही आहे अद्यापपर्यंत. त्यामुळे माझ्या मनातून असं मला असं वाटलं की मी यांच्यासाठी काहीतरी करू शकते, मला यांच्यासाठी काहीतरी करायची इच्छा आहे, यांच्या सुविधा या त्यांना द्यायची इच्छा आहे. त्यामुळं मला तिथं नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. त्यामुळं मी हा निर्णय घेतला आहे.
मग आता तुम्ही शिक्षणाचा तुम्ही म्हणता राजकीय वारसा वगैरे, आता असं तुम्ही स्वतः अनुभवले इथले, तर ते कशा प्रकारच्या अडचणी तिथं?
भरपूर अडचणी आहेत. कचरा आहे, घाण आहे, पाण्याच्या अडचणी आहेत, रस्ते नाही आहेत, पण गटरा वगैरे ते तर आहेच, पण घराच्या मागं पण भरपूर घाण आहे, स्वच्छता अजिबात नाही. त्यामुळं आरोग्याच्या पण भरपूर सुविधा आहेत.
आरोग्याच्या काय
लोकांना येण्या जाण्याला पण प्रॉब्लेम आहे. अरुंद रस्ते आहेत, रस्ता वगैरे व्यवस्थित नाही. दवाखान्यात जायचं म्हटलं लोकांना तर असं ॲम्ब्युलन्स वगैरे जर आली तर पटकन पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये नेता येत नाही. भरपूर अडचणी येतात.
मग तुम्ही कसं आवाहन करणार आहे मतदारांना?
आव्हान म्हणजे मी त्यांना सांगणार की मला मतदान करा, मी तुमच्या समस्या सोडवीन. मी तुमच्यामध्ये राहते, त्याच्यामुळं मला सगळ्या समस्या माहिती आहेत तुमच्या, त्या कशा सॉल्व करायच्या, काय करायचं ते मला सगळं माहिती आहे.
मी सगळी मयुरी प्रीतम आठवले यांना निवडून देण्यासाठी सज्ज आहोत. त्यांना वोट करा आणि सपोर्ट करा.
आम्ही इथं 12 वर्ष झालं राहते मी. आमच्या एरियामध्ये आमचा एरिया असा आहे की ह्याच्याकडं कोणाचंच लक्ष नाही. आजपर्यंत सगळे उमेदवार येतात, 5 वर्षांनी येतात, 5 वर्षानंतर कोणी येत नाही. निवडून देतो आम्ही, सगळेजण एक होऊन एक जणाला देतो, पण परत 5 वर्षांनीच येतात इथं. आमची कुठलीच समस्या ते आजपर्यंत त्यांनी बघितली नाही किंवा येऊन ही केली नाही. आता मयुरीताई ह्या कशा आहेत, आमच्यासोबत राहतात, सगळ्यांना त्यांना सगळं माहिती आहे की एरियात काय आहे, काय चालू आहे, कुठली सुविधा आली तरी आमच्यापर्यंत येत नाही. मग आम्ही त्याच्यासाठी ह्यांना म्हणजे असं सपोर्ट करणार आहे. आमच्या एरियामधून त्यांना आम्ही म्हणजे मत करून आम्ही निवडून देणार आहे.
नमस्कार, मी अजय भालेराव बोलतोय. मी इथं लक्ष्मीनगरचा रहिवासी आहे आणि गावचा आहे, जेजुरी गावचा आहे मूळ स्थानी. आणि मी एकूण इथे 45 वर्षे इथं राहतोय लक्ष्मीनगरमध्ये. आजपर्यंत कित्येक जण निवडून आलेत, आश्वासनं देतात की आम्ही तुमची कामं करू, सगळे काय करू, पण कोणी काही करत नाही आहे. एकदा निवडून गेल्यानंतर पुन्हा बोलतसुद्धा नाही ते. आणि आत्तापर्यंत आम्ही त्याचं ते सहन केलं आहे. आणि गावानी एक एक ही ही केलेलं नाही आहे, त्याचं आपलं म्हणजे गट एक ठेवलेलं नाही आहे, फाळणी केलेली आहे लक्ष्मीनगरची. त्यामुळं आमचा माणूस उभं कसं ठेवायचं आम्ही विचार करतो. मग आता आम्हाला तो आता भेटलेला आहे मौका, त्यामुळं आम्ही आमचा कॅन्डिडेट उभे केलेले आहे, आम्ही त्यांना निवडून देणार आणि पुढं आणणार.
माझं नाव भक्ती प्रफुल्ल रणदिवे. मी गेले म्हणजे जशी जन्मले तशी मी इथं राहते. तर तेव्हापासून मी बघते लहान असल्यापासून की बरेच जण इथं निवडून येतात, सगळे म्हणजे सगळे प्रत्येकजण आश्वासनं देतात, आम्ही असं करू तसं करू. त्यापैकी खूप कमी प्रमाणात या लक्ष्मीनगरमध्ये सुधारणा झालेल्या आहेत, म्हणजे जशा मी लहानपणापासून बघते तसं तरी. आणि प्रत्येक गोष्टीसाठी, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला त्यांना सांगावं लागतं, जे कोणी येतील ते, की हे करा ते करा, पण ते काही एकही काम आमचं पूर्ण होत नाही. जसं की कचऱ्याच्या समस्या म्हणा, पाण्याच्या समस्या म्हणा. पाणी उन्हाळ्यात आम्हाला जवळजवळ आठवड्यानी, 7 दिवसांनी, 10 दिवसांनी असं होतं. मग तेवढं ते उन्हाळ्यात पुरेसं पाणी आम्हाला मिळत नाही. परत ज्या काही समस्या आहेत, जसं की आमच्या सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमच्या घराचे सगळं म्हणजे सर्वच लक्ष्मीनगरचं सिटी सर्वेला अजून नाव लागलेलं नाही आहे. आम्ही गेले जवळजवळ 30 ते 40 वर्ष इथं राहतोय, पण ते आम्हाला इतक्या दिवस एखाद्या ठिकाणी आपण राहत असेल तर ते आपोआप आपल्याला सिटी सर्वेला नाव लागतं, पण आम्हाला ते लावून भेटत नाही. आम्ही प्रत्येक वेळेस जे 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 इथे येतात, निवडून येतात, त्यांना प्रत्येक वेळेस आम्ही ह्याच गोष्टीसाठी मागं लागतो. तुम्ही वाटल्यास आम्हाला बाकीच्या काही सुविधा देऊ नका, फक्त ही एक गोष्ट आमची पूर्ण करा, मागणी पूर्ण करा, पण तेही आम्हाला होत नाही. तर आम्हाला म्हणजे आमच्या समस्या समजून घेत नाहीत ते, कारण ते आमच्यासोबत इथं राहत नाहीत, ते ते जाणीव नाही आहे त्यांना. तर आमच्यातून जर कोण असेल तर म्हणजे मयुरीताई आठवले, त्या आत्ता त्या सगळं त्यांना माहिती आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि त्या ह्या सगळ्यासाठी त्यांच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी पुढे येत आहेत आणि प्रयत्न करतायत थोडाफार आमच्यासाठी. तर
आम्ही त्यांना
वर्ष झाले इथे राहते, पण आमच्या म्हणजे नाही का आजूबाजूला कचरा पण खूप आहे. परत म्हणजे बाकीच्या ठिकाणी असं पोरींला म्हणजे नाही का गल्ली बोळ्यात लाईट पण नाही आहे जास्त तसं म्हणलं तर. आणि पाठीमागच्या साईडला पण कचरा खूप आहे, म्हणजे असं जास्त करून जास्त प्रदूषण आहे बाकी. आणि पाण्याचा तर प्रश्नच येत नाही, 7-8 दिवसांनीच येतं पाणी. परत अजून काय सांगू, माझी मुलगी पण बारीक आहे, म्हणजे सारखी ती बाहेर जात असती आणि लाईटीच्या ह्याच्यामुळं अंधार असल्यामुळं ती काही जाऊ शकत नाही. तुमचं नाव सांगा.
मयुरी.
आणि मग असा म्हणजे आम्हाला सगळ्यांना असं वाटतं.
नमस्कार, Jayadri Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विशेष भागात पाहणार आहोत जेजुरीचा पूर्व एरिया, म्हणजे ज्या एरियामध्ये लक्ष्मीनगर नावाचे एक स्लम एरिया आहे, तिथं अनेक लोक राहतात, अनेक समस्यांनी ते भेडसावलेले आहेत आणि त्यांना नेतृत्व अद्यापही मिळालेलं नव्हतं. परंतु 45 वर्ष या भागामध्ये अनेक सुविधांचा अभाव आहे. अगदी विशेषतः पाहिलं तर महिलांची सुरक्षा आहे, महिलांचं शिक्षण आहे. त्यांच्या मते प्रस्थापित येतात, निवडून आल्यानंतर इकडे पाहत देखील नाही आहेत, मग करायचं काय? मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ठरवलं की आपल्यातलं आपलं दुःख जाणणारा, आपले प्रश्न सोडवणारा माणूस आपल्याबरोबर असला पाहिजे. म्हणून या भागातील महिलांविषयी नेहमीच सदैव सामाजिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या, कार्य करणाऱ्या मयुरीताई आठवले ह्या इथं आता अपक्ष म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत आणि पाहूया त्यांची काय व्हिजन आहे, काय स्वप्न आहेत. तुम्ही पहिल्यापासूनच सोशलमध्ये आहात आणि मग तुम्हाला नगरसेवक व्हायचं असं कसं सुचलं आणि कोणत्या कारणामुळे सुचलं?
मी इथं 15 वर्ष झालं राहते लक्ष्मीनगरमध्ये. मी बचत गटाच्या माध्यमातून सर्वांना म्हणजे सगळ्या महिलांशी टच म्हणजे रिलेशनमध्ये आहे. त्यामुळे मला इथं लक्ष्मीनगरमध्ये खूप म्हणजे खूप साऱ्या समस्या आहेत. दरवेळेस दर पंचवार्षिकला एक नगरसेवक येतात, आश्वासनं देतात महिलांच्या सबलीकरणासाठी, पण त्याच्यासाठी पण माझं एक हे आहे की माझ्या एरियातल्या महिला स्वतः सबल झाल्या पाहिजे असं मला वाटतं, म्हणून मला ती एक इच्छा आहे.
परंतु आता पाहत आलात तुम्ही की सगळीकडे प्रस्थापित आणि अर्थकरण बलाढ्य लोकांचंच राज्य चाललेलं आहे.
हो. हो.
अशा लढाईमध्ये आपण कशा प्रकारची लढाई लढणार?
म्हणजे तुम्ही काय कुठल्या गोष्टी नेमके सोडवण्यासाठी प्रयत्न करणार?
मी त्या महिलांमध्ये, त्या लोकांमध्ये राहते, त्याच्यामुळे मला त्यांच्या सगळ्या समस्या माहिती आहेत आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
निश्चितच तुमच्या बरोबर हे सगळे लोक आहेत.
निश्चित. हो.
आणि लक्ष्मीनारायण एरियामध्ये तुम्ही इथं बरेच वर्ष राहतात.
हां.
आणि तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं D.Ed झालेलं आहे.
अरे वा, उत्तम शिक्षण आहे तुमचं. एक उत्तम म्हणजे D.Ed सारखं शिक्षण घेतलेली आणि स्लम एरियामध्ये राहणारी ही युवती म्हणजेच मयुरी प्रीतम आठवले ही घरामध्ये एक चांगला वारसा, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता, ही कर्तृत्ववान महिला निश्चित लोकांना न्याय देऊ शकेल हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. इथल्या लोकांनी असं सांगितलं की आता आमचं नेतृत्व इथं उभं राहते. मला वाटतं या नेतृत्वानं जर त्यांना सहकार्यच मिळालं तर त्या निश्चितच विजयी होतील आणि लोकांच्या समस्या सोडवतील असा विश्वास व्यक्त करायला काहीच हरकत नाही आहे. मी प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.